अमोल भीमराव कांबळे महाराज म्हणते तुम्हाला, राहणार धोंडेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पंढरपूर सातारा रोडवर धोंडेवाडी फाट्यावर माझं दुकान आहे कोल्हापुरी चप्पलचं. हे धंदा आमचा तिसऱ्या पिढीचा धंदा आहे.
गेल्या तीन पिढी चालू आहे तुमचा हे धंदा.
हां, गेल्या तीन पिढीचा धंदा चालू आहे. आमच्या आजोबाने केला, वडिलांनी केला आणि आता मी सांभाळतोय हा धंदा. माझ्याकडं कमसे कम चाळीस प्रकारच्या व्हरायटी बघायला मिळतील तुम्हाला.
चाळीस चाळीस वेग
चाळीस प्रकारच्या व्हरायटी बघायला मिळतील तुम्हाला. ह्याच्यामध्ये बघा, ही पेपर कापशी म्हणून चप्पल येते या. ह्याचं वजन फक्त पन्नास ग्रॅम चप्पलचं एका वजन आहे. रेग्युलर वापरली तरी दीड दोन वर्ष आरामात चालते. ह्याला भिजले केलं तरी काय होत नाही. बघा, डेमो दाखवतो तुम्हाला. बघा, अशी पाण्यात अशी भिजवून चप्पल आम्ही कस्टमरला घालायला देतो. ह्याला भिजलं केलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही. फक्त ह्याला दोन महिन्यात एकदा तेल करावं लागतं. आपण हातानं स्वतः बनवलेली चप्पल आहे ही. ही काय कुठनं म्हणजे लोक काय करते ते दाखवाय पुरतं रेग्युलरला स्वतः एक चप्पल बनवायची आणि बाकीचा माल सगळा विकत आणायचा. तसलं काय आपलं प्रोडक्ट नाही. आपली कुठली बी चप्पल घ्यावं. आता हिला लगान म्हणते ती, ह्याची अठ्ठावीसशे रुपये किंमत आहे.
ला कुठली चप्पल म्हणते ते?
लगान म्हणते त्याला, लगान. ही राजस्थानमध्ये जास्त चालते. म्हणजे आपल्या आता पुढारी चप्पल फंक्शन वाईज ह्याच्यासाठी ही चप्पल लोक लग्नासाठी हे भरपूर वापरतात.
हम्म.
त्यानंतर बघा, रेग्युलरमध्ये प्लेन शाहू म्हणते त्याला. असं टोक असला का याला प्लेन शाहू म्हणतात. ह्याच्यामध्ये तीन कलर येते, एक पिवळा एक येतो. बघा, ही आवाजामध्ये शाहू येते या अशी. बघा, हे असं पूर्ण वाजना पन्नास फूट आवाजाची गॅरंटी आहे याला. त्यानंतर पन्नास फूट आवाजाची गॅरंटी आहे याला.
पन्नास फूट आवाज जातो याच्या.
ह्या अडीच तळीमध्ये चप्पल तयार होती या.
हम्म.
रपन टप कुठं पण कशी पण वापरा, हिला फक्त भिजू द्यायची नाही. नाही भिजू दिली तर अडीच तीन वर्ष आरामात चप्पल चालती ही. या ही दोन थाळीमध्ये चप्पल येते या.
हम्म. हम्म.
रपन टप कशी पण वापरा, कुठं पण वापरा, भिजलं केलं तरी चुकून काय प्रॉब्लेम येत नाही याला. दोन महिन्यात एकदा तेल करा. हे जे क्वालिटी म्हणजे बघा, अशी पाण्यात भिजवून कस्टमरला घालवायला दाखवतोय दाखवतोय आम्ही. ह्याला फक्त दोन महिन्यात एकदा तेल केलं पाहिजे, तर महिन्यात एकदा पॉलिश केली पाहिजे. एवढाच खर्च आहे याला. पन्नास रुपये महिन्यात एकदा खर्च आहे. पण ही चप्पल वापरल्यानंतर अंगातली सर्दी, उष्णता, पायाची जळजळ, टासाला भेगा पडणे, अंगातनं मुंगे येणे, हे सगळं कमी करते टोटली म्हणायचं याला.
ह्याचं काय वैशिष्ट्य आहे?
ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे फक्त अंगातली आपल्या उष्णता आणि सर्दी कमी करते. वजनाला एकदम हलकी, पन्नास ग्रॅम वजन आहे फक्त चप्पलचं. रपन टप वापरले तर एक वर्षभर आरामात चालते. फक्त बाराशे रुपयाला चप्पल मिळते. ह्याच्यामध्ये आता बघा, हे आमदार कापशी आमच्यातले धैर्यशील भैया मोहिते पाटील, अभिजित आबा, प्रशांत परिचारक ही चप्पल वापरतो. म्हणजे माझ्या आता हे तर पूर्ण संपूर्ण सोलापूर जिल्हा आणि बाहेर राज्यात पण भरपूर जाते.
हम्म.
ते आता आटपाडी, दिघंची, परत ना बाहेर लोक म्हणजे आसपासची गाव आहे ती, तिथली लोक जी बाहेर गावात सोनं चांदीच्या दुकानात कामाला आहे ती, तिथं आता तुम्हाला सांगतो माझा नेपाळला माल गेला आहे. आता ही लगान चप्पल राजस्थानला भरपूर मागणी आहे मला. गेल्या महिन्यात मी जवळजवळ एकोणऐंशी हजार रुपयाची ऑर्डर घेतली बघा ही. आता त्यातल्या सत्तावीस जोडी तयार झाली त्या. ह्या चप्पलची किंमत आहे साडेतीन हजार रुपये.
ती कितीला देताय तुम्ही?
साडेतीन हजार रुपयाला एक पीस बसतो हाय.
हो.
कसे पण वापरा, सगळं चामड्यानं चामड्याला शिवलेलं काम आहे. सगळं मधनं सुद्धा सरळ आहे. लोक अंगठ्याला खिळं वापरते ती, कानाला खिळं वापरते ती, आपण सगळं शिलाईमध्ये काम करून देतो या. म्हणजे एकाच जातीच्या चामड्यानं चामड्याला सगळं विणलेलं काम आहे टोटल.
मी बांधून दिली टोटल.
बघा हे असं पूर्ण तुम्ही बघू शकताय. बघा हे पाठीमागनं बघा, पुढनं बघा, साईडनं बघा, शिलाई तुम्हाला ओळखू सुद्धा येणार नाही चमडीची आहे का कशी आहे. आणि ह्या चप्पलला आपण एक वर्षाची गॅरंटी देतोय.
हे कातडं आपलं कशासाठी असतं, कशाचं असतं हे कात?
ही म्हशीचं चमडा आहे बघा सगळं.
होय.
ही चमडं म्हशीचं आहे. ह्याला आपण कातडं नगरवरून येतं या. चप्पलसाठी लागणारं बाकीचं मटेरियल, खिळं वगैरे हे अकलूजवरून आणतो आपण. आणि जे कलर जे असतो चप्पल, आपण जे कलर दिसते हे जे तुम्हाला एवढं एवढं दिखाव कलर दिसते ते या, हे सगळं मुंबईवरून येते ते कलर. महिन्याला सात तीन महिन्याला साधारण एक टन कातडं मला लागतं.
एक टन.
हा, एक टन महिन्याला साधारण एक हजार किलो कातडं मला तीन महिन्याला एकदा लागतं. हे सगळ्यांना त्याच्यामध्ये आपल्याला बेल्टची बी मागणी ती बेल्ट पॉकेट लेदरची. आता हो का, हे हातकटेमध्ये केलेला माल आहे सगळा. याला दहा वर्षाची गॅरंटी आहे बेल्टला.
बेल्टला.
हा, जशी कस्टमरची मागणी असेल त्या पद्धतीने आपण बनवून देतो या. रेग्युलर कस्टमर तर कस्टमर आहेच बरोबर, पण जशी ऑर्डर येईल तसं पुढं काम चालू राहते. आता हे डिझाईन मध्ये कोण मागते हो का, हे डिझाईन मध्ये केलेलं काम आहे, सगळं हँडमेड काम आहे टोटल हे. हो का, ह्याला गॅरंटी, ह्याला पाच वर्षाची गॅरंटी आहे या डिझाईनच्या कामाला.
तशी मागणी पण मागणी मागणी पण असेल तर.
हा, भरपूर मागणी आहे. हो का, आता हो का, त्याच्यामध्ये दुसरी एक डिझाईन येते, याच्यामध्ये दोन कलर येते या. हो का, ही एक डिझाईन येते अशी, ही अशी दोन डिझाईन मध्ये येते काम हे. ह्याच्यामध्ये आपण बेल्टमध्ये दहा प्रकारच्या व्हरायटी बनवतो या, चप्पलमध्ये चाळीस प्रकारच्या व्हरायटी बनवतो या. आणि सगळे हँडमेड आहे. आपण तुम्ही कुठली बी बेल्ट घ्या बघा, असं बक्कल हाणून बघा, काय करा, बेल्टला आपण दहा वर्षाची गॅरंटी देतो या. फक्त आपण बक्कल जी आहे ती बाहेरून विकत आणतो या. आणि सगळं जसं ऑर्डर असेल त्या पद्धतीने आपण बनवून देतोय सगळं. रामकृष्ण हरी. तुम्हाला जर आमच्या दुकानची चप्पल हवी असेल तर आजच भेट द्या. संपर्क साधा अठ्ठ्याण्णव साठ पंचवीस झिरो सहा सतरा, पंढरपूर सातारा रोड, धोंडेवाडी फाटा.